नुकत्याच पुणे येथे निर्भय बनोच्या सभेला जात असताना भारतीय जनता पार्टीच्या गुंडांनी ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे, ॲडव्होकेट असीम सरोदे आणि डॉक्टर विश्वंभर चौधरी यांच्यावर हल्ला केला. हा हल्ला लोकशाहीवरील आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरील हल्ला आहे. राज्यात आणि देशात हुकुमशाही सरकार असून लोकशाहीची राजरोसपणे हत्या केली जात आहे, अशी टीका शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी केली. चितळे रोड येथे कार्यकर्त्यांनी या भ्याड हल्ल्याचा निषेध करत निदर्शनं करत घोषणाबाजी केली. यावेळी दशरथ शिंदे, ब्लॉक अध्यक्ष मनोज गुंदेचा, ओबीसी शहर जिल्हाध्यक्ष संजय झिंजे, कामगार आघाडीचे जिल्हाध्यक्ष विलास उबाळे, उपाध्यक्ष अल्तमस जरीवाला, दिव्यांग विभागाचे शहर जिल्हाध्यक्ष सोफियान रंगरेज, शहर जिल्हा सचिव शंकर आव्हाड आदींसह कार्यकर्ते सहभागी झाले होते. दरम्यान नगर शहरातील सावर्डेतील व्यावसायिक बन्सी महाराज मिठाईवाल्यांचे धीरज जोशी यांच्यावर काही गुंडांनी हल्ला केला. या घटनेचा देखील शहर काँग्रेसच्या वतीने निषेध करण्यात आला. लवकरच याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षकांना भेटून त्यांचं लक्ष वेधण्यात येणार असल्याचे काळे यांनी सांगितले. या संदर्भात शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी अधिक माहिती दिली.
आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की पुण्यामध्ये त्या ठिकाणी निर्भय बनवची जी सभा होती ती सभा उधळून लावण्याचा त्या ठिकाणी अत्यंत केविलवाणा प्रकार त्या ठिकाणी केला गेला. ज्येष्ठ पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते निखिल वागळे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आणि कायद्याचे अभ्यासक तज्ज्ञ ॲडव्होकेट असीम सरोदे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर विश्वंभर चौधरी यांच्यावरती त्या ठिकाणी भ्याड हल्ला करण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या गुंडांनी पुण्यामध्ये त्या ठिकाणी केलं. त्यांचा त्या ठिकाणी हत्या करण्याचा कट होता, हे काय आता लपवून राहिलेलं नाही. गाडीच्या काचा फोडल्या गेल्या, त्या ठिकाणी दहशत केली गेली, त्या ठिकाणी त्यांना रोखलं गेलं. मात्र हे वागळे, सरोदे आणि चौधरी त्या ठिकाणी निर्भीडपणानं, निर्भयपणानं त्या प्रसंगाला सामोरे गेले. ते अजिबात मागे हटले नाहीत. या त्रिमूर्तीला त्या ठिकाणी तमाम नगरकरांच्या आणि महाराष्ट्रवासींच्या वतीनं आम्ही मानाचा मुजरा त्या ठिकाणी करतो, त्यांना सलाम करतो. या देशामध्ये सध्या लोकशाहीची हत्या सुरू आहे. राज्यातलं सरकार असेल किंवा देशातलं सरकार असेल, हे त्या ठिकाणी हुकुमशाही आणू पाहतंय, झुंडशाही सुरू आहे. आपण पाहिलं की भारतीय जनता पार्टीच्या आमदारानं त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार केला. म्हणजे कुठं हे राज्य चाललंय? फेसबुक लाईव्ह करून त्या ठिकाणी हत्या केली जाते. अशा प्रकारचं धाडस एवढंच नाही तर अगदी काल परवा नगर शहरातले सावडीमधले जे सुप्रसिद्ध व्यावसायिक आहेत मनसी महाराजचे आपले जोशी साहेब, त्यांच्यावरती सुद्धा हल्ला त्या ठिकाणी झाला, प्राणघातक हल्ला झाला. हे काही जे आहे ते महाराष्ट्रात गुंडाराज चाललेलं आहे आणि याला विरोध करण्याचं काम त्या ठिकाणी या त्रिमूर्तींनी केलं. त्या त्यांच्यावरती जो भ्याड हल्ला झाला त्याचा निषेध आता आम्ही या ठिकाणी शहर काँग्रेसच्या वतीने केलेला आहे. आणखी एका गोष्टीचं मी स्वागत करतो.
की या ठिकाणी देखील त्या ठिकाणी बोलताना स्पष्ट केलं की भारतीय जनता पार्टीला त्यांचा विरोध आहे आणि महाविकास आघाडीला त्यांचा पाठिंबा आहे. कारण की लोकशाही वाचायची असेल तर कुठेतरी राजकीय भूमिका ही घ्यावी लागेल. त्यांनी या घेतलेल्या भूमिकेचं मी अहमदनगर शहर काँग्रेसच्या वतीनं निश्चितपणाने स्वागत करतो आणि या निमित्ताने हेही सांगतो की येणाऱ्या काळामध्ये या भ्याड हल्ल्याच्या पार्श्वभूमीवरती अहमदनगरमध्ये आगामी दिशा काय ठेवायची या बाबतीत देखील भूमिका घेतली जाईल.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.